नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे, पुन्हा तुमचं स्वागत आहे. सध्या मान्सून सेल सुरू आहे. मान्सून सेल म्हणजे काही दिवस बाकी आहेत, लक्षात घ्या काही दिवस. पण काही दिवसा अगोदर महालक्ष्मी आणि रक्षाबंधन असे दोन सण सुरू होणार आहेत. त्यासाठी आपण एक चंदेरीमध्ये परत एकदा रिस्टॉक केला आहे. चंदेरीमध्ये स्टॉक एवढा आणलेला आहे की तुम्ही प्रत्यक्षात आल्यानंतर एक छोटी बॉर्डर, लाइनिंग, अशा वेगळी व्हेरायटी की जे की युनिक असणार आहे. सगळे कलर दाखव तुम्हाला, ह्याला कलर्स दाखव सगळे. हे सगळे टोटली करायचे, छोटी बॉर्डर, मोठी बॉर्डर, असे युनिक कलर कॉम्बिनेशन आहे सगळे. छान नवीन स्टॉक आला बघा. एवढं हे म्हणजे नॉर्मल आहे हे. तुम्ही प्रत्यक्ष शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला ह्या स्टॉकचं म्हणजे सगळं कळत. सगळं युनिक आलेलं आहे, युनिक, सगळं युनिक की जे आपण विकलंय त्याच्यापेक्षा जरा वेगळं. पण लाइनिंग आहे, बुट्टा आहे, डिझायनर आहेत, असं छान व्हरायटी आली. हे नॉर्मल स्टॉक आहे बघा, नॉर्मल हे स्टॉक. स्टॉक तुम्ही बघितला, खूप सुंदर आलेला आहे, मस्त एक नंबर स्टॉक आला. ज्यांना चंदेरी प्रिय लोक आहेत आणि चंदेरी घ्यायची ती पण सेलमध्ये, तर बिनधास्त या. नवीन स्टॉक मस्त आहे आणि एक नंबर स्टॉक असणार आहे. त्यासाठी फास्ट या, लिमिटेड एडिशन असते बघा. हे कसं असतं, एक थोडे असतात त्यामुळे भेटतात आणि फायदा आहे. आणि आपल्या चंदेरी ज्यांना घ्यायचीच आहे पण फायद्यामध्ये, तर मस्त आलेले आहेत. फास्ट आलात तर नक्की तुम्हाला पाहायला हे छान बघितलंय, ह्याच्यापेक्षा आणखीन व्हरायटी आहेच. व्हिडिओ सगळ्यांच्या असे शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ, अशाच साड्या आणि असाच फायदा आता सेलपर्यंत असाच फायदा तुमचा 100% करून देणार. सेल झाल्यानंतर आपल्या इथं डिस्काउंट सिस्टम कधीच नसते. 5% 10% असं कधीच आपल्या इथं नसतं. फक्त सेलचा मध्ये sale, no discount, bargaining system आपल्या इथं नाहीच आहे. आज 35 वर्ष झालं, 35 वर्ष झालं आपण सिल्क विकतो आणि चंदेरीचा स्टॉक आलेला आहे. त्यासाठी सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा आणि फास्ट शॉपला व्हिजिट करा.